मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life catalyst private limited ही आमची कंपनी लघु, मध्यम आणि व्यापाऱ्यांसाठी, लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि वर्कशॉप्स घेत असते. यामध्ये आमचा उद्देश हाच आहे की यांचे उद्योग, व्यवसाय आणि पर्सनल लाईफ ग्रेट झालं पाहिजे. आज आपण यातल्याच एका फॅक्टरविषयी बोलणार आहोत, जो आज आजूबाजूला असलेल्या जवळपास आठ ते दहा टक्के लोकांच्या घरात बघायला मिळेल. मित्रांनो, तत्पूर्वी मी तुम्हाला काही म्हणी ऐकवेल. आपल्याकडे जनरली ते ऐकायला ऐकायला सहजपणे येतात, लाईक अति तिथे माती किंवा अति झालं आणि हसू हसू आलं. जिथे थोडं अति होतं तिथे नुकसान पण होतं. मी अशाच एका अति करण्याच्या डिसऑर्डरबद्दल बोलणार बोलणार आहे, ते म्हणजे कंपल्सिव्ह बायर्स डिसऑर्डर. ही जी कंपल्सिव्ह बाईंग डिसऑर्डर आहे ही आज ऐंशी एट टू टेन पर्सेंट पॉप्युलेशनमध्ये आहे, त्यातल्या ऐंशी टक्के महिला आहेत. यामध्ये होतं काय, तर या डिसऑर्डरनी ग्रासलेला व्यक्ती हा सतत काही ना काहीतरी खरेदी करण्याचा विचार करत असतो किंवा करत असतो. त्याला सतत काही ना काहीतरी खरेदी करायला आवडतं आणि आजची इकोसिस्टीम तशी बनवली पण गेली की मॉल्स आहेत, सहज वस्तू अवेलेबल आहे, तुमचं मोबाईल फोनसुद्धा एक पोटेन्शियल बाईंग मशीन झालेलं आहे. तुमच्यावर सतत मारा होत असतो, वेगवेगळ्या डिस्काउंट्स डिस वगैरे वगैरे तुम्हाला स्कीम सांगितल्या जातात, सो that हे याच्याने इम्पॅक्टेड जे लोक आहेत ते सतत खरेदी करू शकतील. हा ही जी डिसऑर्डर आहे ना, याचा सोर्स तसा नोन नाही आहे, पण महत्त्वाचे जे काही त्याचे कारणं आहेत त्यामधलं one of the reason is रिलेशनशिपमधले असलेले स्ट्रेस. रिलेशनशिपमधल्या स्ट्रेसमधून माणूस हा कंपल्सिव्ह बायर बाईंग डिसऑर्डरचा हे होऊन जातो, इम्पॅक्टेड माणूस होऊन जातो. मग ती लोकं मार्केटमध्ये जाऊन काही ना काहीतरी अशा वस्तू खरेदी करायला लागतात जी त्यांना गरज नाही आहे. दुपारी जाऊन कुठल्याही मॉलमध्ये तुम्ही चक्कर मारा, बरेचसे जण उगाच भटकत असतात आणि काहीतरी खरेदी करत असतात. साधा एक आलेला एस एम एससुद्धा त्यांना काहीतरी खरेदी करायला भाग पाडू शकतो, इतके ते ग्रासलेले आहेत. दुसरं आहे स्ट्रेस आणि अँझायटी. आज जगाचं मेजॉरिटी पॉप्युलेशन स्ट्रेस आणि अँझायटी थ्रू जात आहे. अशा लोकांना पण खरेदी करायला आवडतं. ही लोकं सतत काही ना काहीतरी खरेदी करत असतात. त्यांच्यावर जर तसा पद्धतशीर मारा केला गेला तर हे व्यवस्थित त्याला बळी पडू शकतात आणि आजचं मार्केटिंगची स्ट्रॅटेजीज त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर असं कोणी असेल ज्याला सतत काही ना काहीतरी खरेदी करत वाटत असेल तर त्याला थोडंसं तुम्ही काळजीपूर्वक हँडल करणं आवश्यक आहे. चुकीचं ठरवण्यापेक्षा तुला एवढी अक्कल नाही का, कळत नाही का, सतत का वस्तू आणतो किंवा आणते, एवढे असताना तुम्ही एवढे कपडे का खरेदी करता, चपला का खरेदी करता, मोबाईल का घेता, घड्याळ का घेता, गॅजेट्स का खरेदी करता किंवा सतत काही ना काहीतरी वस्तू का घेत राहता, हे घरातल्या कुठल्या तरी अशा व्यक्तीवर ओरडण्यापेक्षा त्याला सायकोलॉजिकली स्ट्रेसमधून बाहेर काढणं गरजेचं आहे, लक्षात घ्या.
मेडिटेशन्स किंवा थोडासा आध्यात्मिक मार्गाने त्याचा जर स्ट्रेस कमी केला त्या व्यक्तीचा, तर कदाचित त्याचं पर्चेसिंग टेंडन्सी कमी होते. कारण पर्चेसिंग जे आहे ना, ते रिलेटेड आहे, आपला आत्मातला मी सुखावत असतो पर्चेस केल्याने, बरं वाटतं आपल्याला पर्चेस केलं म्हणजे. त्यामुळे कंपल्सिव्ह बाईंग डिसऑर्डर ही एक डिसऑर्डर आहे. सतत खरेदी करण्याचा हा एक डिसऑर्डर आहे हे लक्षात घ्या. ही नॉर्मल कंडिशन नाही आहे हे लक्षात घ्या. त्यातून त्यांना ट्रीट करायला लागा. आणि ट्रीटमेंट म्हणजे आजार आहे किंवा समथिंग is wrong इथून नका करू. That is because of the external factors like stress, anxiety, worry, रिलेशनशिपमधले issues, हेल्थमधले issues, या कुठल्याही गोष्टीमुळे आज स्ट्रेस आउट होऊ शकतो माणूस. सतत माहितीचा आपल्यावर होणारा मारा, सतत व्हिडिओज येत असतात कुठले न कुठले तरी डिस्टर्बिंग व्हिडिओज येतात, कुठे ॲक्सिडेंट झाला, कुठे काही झालं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे स्ट्रेस हा आजचा फार अवघड प्रकार नाही राहिलेला. त्यामुळे थोडंसं याकडे आध्यात्मिक पद्धतीने ट्रीट करून बघा. कदाचित तुमच्या घरामध्ये होणारा अपय अपव्यय पैशाचा खरेदीमुळे आणि रिलेशनशिपमध्ये येणारे नंतर ताणतणाव हे पण कमी होतं. परत एकदा अध्यात्म हा मार्ग याच्यावर चांगलं सोल्युशन आहे असं मला वाटतं. म्युझिक हे चांगला मार्ग आहे असं मला वाटतं, कारण त्यातून पीस ऑफ माइंड होईल आणि peace of mind will lead to a more peaceful and stable person. पण कंपल्सिव्ह बाईंग डिसऑर्डर ही डिसऑर्डर आहे, याच्याकडे या पद्धतीने बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लोकांना हा व्हिडिओ पाठवा. <clears throat> नमस्कार.